आपण पाहताय प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम खासदार असुद्दीन ओवेसींचा अखिल भारतीय मजलीचे इत्तेहादुल मुस्लमीन म्हणजेच यमायम पक्ष महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकानंतर चांगला चर्चेत आहे मुंबईसह राज्यातील अनेक महापालिकांमध्ये यमायमचे अनेक नगरसेवक निवडून आलेत संपूर्ण राज्याचा विचार केल्यास एकशे अठ्ठावीस नगरसेवक निवडून आणत यमायमनं महाराष्ट्रातील निवडणुकीमध्ये सर्वांनाच आपली दखल घेण्यास भाग पाडलं मात्र त्यातही मुंब्र्यामधील एमआयएमची तरुण नगरसेविका सहर शेख तिच्या व्हायरल भाषणामुळं चांगलीच चर्चेत आहे हसत हसत सहरनं भाषणाला केलेली सुरुवात आणि त्यानंतर तिनं केलेल्या विधानावरून नवीन वादाला तोंड फुटलेला असताना आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं सहर आणि ओवेसींच्या पक्षाला इशारा दिला आहे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा बालेकिल्ला असलेल्या मुंब्र्याच्या मतदारसंघाला सहर शेख आणि तिच्या वडिलांनी म्हणजेच युनु शेख यांनी अमायमच्या मदतीनं सुरुंग लावला ठाणे महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक तीस मधून एआयम या आय एम पक्षाचं संपूर्ण पॅनल निवडून आलं ज्यामध्ये सहरचाही समावेश आहे कैसा हरया असं म्हणत भाषणाची सुरुवात जोरजोरात हसत आव्हाडांना डिवचत केली तिने पुढे आता एवढ्यावरच न थांबता येणाऱ्या काळात आपल्याला आपली ताकद दाखवून द्यायची पाच वर्षांनी पुन्हा निवडणूक होईल तेव्हा आपल्याला संपूर्ण मुंब्रा शहर हे हिरव्या रंगाने रंगून टाकायचं आहे असं वक्तव्यसुद्धा केलं शहरच्या वक्तव्या या वक्तव्यामुळं वाद निर्माण झाला असून आता या विधानाला शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय निरूपण यांनी उत्तर दिलं आहे मुंब्र्यामध्ये एम आय एमचे सहा नगरसेवक निवडून आले त्यानंतर अशी धमकी दिली की ते संपूर्ण मुंब्र्याला हिरव्या रंगात रंगवतील हे एक आवाहनच आहे या वाहनाबरोबरच ज्यांनी धमकी दिली त्यांना आम्ही सांगू इच्छितो की या भारतात जवळपास एक हजार वर्ष मुस्लिम शासकांचं राज्य राहिलं आहे कधी खिलजी आला कधी तुर्कीतून लोक आले कधी तुघलक आले नंतर मुघल आले ते लोक भारताला हिरवा करू शकले नाहीत भारताची हिंदू ही ओळख कायम राहिली आहे तुम्ही तर मुंबऱ्यातील छोटी मोठी लोकं आहात असे आवाहन देऊ नका नाही तर तुम्हाला पुढच्या निवडणुकीमध्ये उभं राहणंही कठीण होईल असा इशारा निरुपम यांनी दिला आहे दरम्यान मुंब्र्याला हिरव्या रंगात रंगवण्याच्या विधानावरून वाद झाल्यानंतर सहर सहरशेखनं स्पष्टीकरण दिले माझ्या पक्षाचा झेंडा हिरवा असल्यानं मी मुंब्रा हिरव्या रंगात रंगवू असं म्हणाले माझ्या पक्षाचा झेंडा भगवा असता तर मी भगव्या रंगात रंगवू असं म्हटलं असतं असं सहर शेखनं स्पष्टीकरण दिलं आहे या माध्यमातून सहर सहरशेखनं वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला